नाला प्रचार हा वेळेत संपवावा लागतो उद्याच्या वीस तारखेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची खून शिट्टी आहे आणि त्याच्या पुढचं बटन दाबून त्याला प्रचंड मताने विजयी करा येऊन सांगण्यासाठी मी मग अशी लिखितातही इच्छा व्यक्त केली संयोजकांनी बाबासाहेबांना विचारलं बाबासाहेबांनी नकार दिला मी त्यांना सांगितलं त्यांना बोलायला सांगितलं कारण या देशामध्ये राज्यामध्येच नाही या देशामध्ये महिलांना आरक्षण पहिल्यांदा कुणी दिलं असेल ते शरद पवार साहेबांनी आणि मी त्या पक्षाचा पाय आहे आणि म्हणून निघताच काही काय आणखी एकाच दुसरी महिला बोलली असती तरी ज्यांना थांबवलं असत आणि त्यांना बोलायला दिसत कारण खऱ्या नुसतात महिलांना संधी द्या महिलांना सरपंच करा हे करा आणि नवरा सहया करतो जाऊन तिथं अशी वस्तु आणि म्हणून आपण हे त्यांना खरोखर स्टेजवरती आणलं पाहिजे त्यांना काम कारभार करायला पाहिजे आणि मला जाणीव आहे माझी भाऊजी का <laughs> मी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते पहिल्या दिवशी जिल्हा परिषद मध्ये गेलो आणि बजराम काकांना सांगितलं माझे मित्र पहिल्यापासून एस काँग्रेस पासून पवार साहेबांच्या आता दोघच राहिले जिल्ह्यात त्यांना सांगितलं की काय अडचण आली तर तुम्ही जरा पाठिंबा द्या परंतु पुन्हा अडीच वर्षामध्ये मी एकदा ही जिल्हा परिषद मध्ये गेले त्यांचं त्यांनी काम करावं ही माझी धारणा आहे आणि म्हणून महिलाचं खरंच सक्षमीकरण काय असेल तर त्यांना ताकद देणं त्यांना मार्गदर्शन करणं जे करा आता तुम्हाला माहित आहे हे चांदणे त्या स्टेजवर बसलेले आहेत प्रवेश झाला आणि त्यांना तिकीट मिळत आणि आम्ही त्या दिवशी कोळ्यामध्ये होतो आणि कोळ्यामध्ये आम्हाला सभा चालू असताना कळलं की असं सुद्धा नाही आणि माझी पंचायत <laughs> कारण आता म्हटलं धनुष्यवान त्यांना जर असेल तर ते महाविकास आघाडीत झाले अरे आम्ही तर ह्यांच्या स्टेजवर भाष्ण ठोकत होतो आणि म्हणून त्या <laughs> अर्ज भरल्यानंतर चांद्य काका आणि मी दिपाळीच्या पाडव्याच्या आदल्या दिवशी साहेबाकडे गेलो आपल्यातल्या अकोल्यातले माझे मित्र होते माझ्याबरोबर इथं वास्तूचे डी एस सावंत होते आणि आम्ही विचारलं साहेब म्हणलं मला पंचायत झाली का इकडं म्हणलं मेहना उभा हो आहे आणि ती महाविकास आघाडीतून जा आणि आता तर आम्ही काय करायचं नेमकं ते म्हणले हे दोघं राहिल्यानंतर काय होईल ह्याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे का मला त्यामुळे <laughs> तुम्ही बाबासाहेबांचा प्रचार करा हे सांगितलं म्हणून मी बाबासाहेबांना आले आल्या सांगितलं की पाच तारखेपासून मी तुमच्या बरोबर आहे पण दुर्दैवानं मी चार तारखेला संध्याकाळीच आमच्या डॉक्टरना आणि डॉक्टरने फोन, फोन उचलला मी न करता मी उचलला त्यांनी म्हणले काय भाऊ कुठं आहे ते म्हणले ॲडमिट आहे देऊ का फोन म्हणते नाही नाही म्हणते ना मीच येतो आणि पहिल्यांदा सुरुवात केला मला दवाखान्यात सगळ्यात अगोदर बघायला येत सात दिवस सा मी सणावर होतो सात दिवस मला सणा होतो अँटीबायोटिक पहिल्यांदा पाच दिवस म्हटले डॉक्टर मी म्हटलं पाच दिवसानंतर सोडतील कोणा म्हटलं आता दवाखान्यात जावं पण घरी घरी घरीबी डॉक्टर असल्यामुळे काय अडचण काय घरी सुद्धा डॉक्टरने कुठे सोडले सात दिवस सणाने घेतलं एक दिवस विश्रांती घेतली पण पर तोपर्यंत तालुक्यामध्ये म्हण मला कुठेतरी मग सांगितलं की उद्या दुपारी पाच सभेमध्ये भाऊ आमच्या उठवारा सुरू केलं मी पवार साहेबांना विचारून तो राहिलो मीच अधिकृत महाविकास आघाडीचा उमेदवार आहे अशा प्रकारे म्हणून मी पुन्हा खासदार साहेबांना फोन केला मी ज्या वेळेला पवार साहेबांना भेटलो त्याच्या दुसऱ्या दिवशी मी खासदार साहेबांना फोन केला की आम्ही भेटून आलो आणि तुम्ही जाऊन विचारा काय करायचं म्हणजे आम्ही नेमका अजून बाहेर पडलो नाही काय करायचं खासदार साहेब जाऊन आले साहेबांनी सांगितलं मी साहेबांना भेटलो आणि पवार साहेबांनी मला सांगितले की बाबूराव गायकवाड आणि चांदणे येऊन गेले मी त्यांना सांगितले त्याप्रमाणे तुम्ही करा आणि म्हणून आज खासदार साहेब आपल्या तालुक्यामध्ये आले चार ठिकाणी सभा झाल्या आणि त्यांनी सांगितलं मी आणि बाबुराव गायकवाड हे शरद पवारचा निरोप होऊन तुमचा प्रचार करायला आलेला आहे महाविकास आघाडीचे आणि तुम्हालाही माहीत आहे या तालुक्यामध्ये शरद पवारचं सगळ्यात सच्चा कार्यकर्ता कोण आहे माझ्याकडे अशी पद्धत नाही मी जसा राजकारणात आलो साहेब एवढ काँग्रेसमध्ये असताना मी राजकारणात आलो नोकरीचा राजीनामा दिला आणि राजकारणात चालू त्यावेळेपासून माझा नेता पवारसाहेब माझ्या ऑफिसमध्ये पवारसाहेबाचा फोटो आहे माझ्या घरामध्ये पवार साहेबाचा फोटो आहे मी ज्या ज्या संस्था काढल्या त्या संस्थेचं दोन दोन वर्षाने उद्घाटन केलं पण पवार पवारसाहेबाच्या दुसऱ्या दुसरं <laughs> पवार साहेब देशाचे संरक्षण मंत्री असताना सुद्धा माझ्या सामोराव पालीच्या उद्घाटना आणि म्हणून माझी निष्ठा ही त्यांच्यावर इथे आहे एकदा विजयदा फोटो लावायचा काही विसरला तो करायचा पवार साहेबाचा लावायचा पुन्हा पवार साहेबाचा काढला अजित दादाचा लावला आणि आता अजित दादाचा काढून उद्धव लावला मी <laughs> तुम्हाला सांगणार आहे तुम्ही काय करावं हे मी सांगणार नाही पण निष्ठेनं ना कोण आहे माझी निष्ठा किंवा शेका पक्षाची निष्ठा खानदार देशमुखाने सात वर्ष निष्ठा शिवली अनेक प्रलोभनं आली अने असती त्यांना परंतु त्यांनी गेलं नाही तसं माझी निष्ठा की पवार साहेबांवरची आणि कुणीही सांगत असलं की, की आम्हाला पवार साहेबांनी सांगितलं हे एकदम चुकीचं आहे एवढंच मी या त्यांना सांगतो आमच्यातली दुसरी काय मंडळी मला म्हणजे आनंद आहे की या गावामध्ये खासदारकीला लीड दिली तुम्ही अकोल्या परंतु त्यातली काय मंडळी आता जरा वाट चुकली थोडी वाट चुकली मला त्यानं विनंती करायची आहे वाट पहिल्या वाटाला या आणि गुलाला या जिकडं गुलाला आहे तिकडे या एवढच निर्मिती सांगतो कुणीतरी सांगतंय जातीपातीच राजकारण पावड्या रावड्याचं राजकारण मला ते कधी जमलं नाही आमच्या गावात सुद्धा आज गेलो त्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही आज येणार आहेत उद्या येणार म्हणजे आमच्या मी काही ने नेते मंडळी सांगू तिथे भाऊ कोणतं विचारतं ना अ भाऊ नाही भाऊ आजार आहेत उद्या येणार आहे भाऊ परवा येणार नाही भाऊ चार काय मी सांगितलं मला कोणी भेटलंच नाही आणि ज्यांनी मला भेटले किंवा ज्यांनी मला फोन केला मी दवाखान्यात असताना सुद्धा मला काही लोकांचे फोन आले की भाऊ काय करायचं आपण मी सांगितलं बाबासाहेबाचं काम करायचं आणि हे पवार साहेबाचं आधी आणि म्हणून कुणी काय जरी सांगत असलं तरी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार हे बाबासाहेब आहेत आणि पवार साहेबांच्या सांगण्यावर आज खासदार साहेब आले मी आलोय काय कुणी काही जरी म्हणत असलं तर त्याच्या तारा घेऊ नका उद्याच्या वीस तारखेला बाबासाहेबांची खून चिठ्ठी आहे त्याच्या पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने जी करावं अशी विनंती करतो कारण जवळजवळ पावणे तीन तास झाले आणि त्याच्यापेक्षा जास्त न बोलता आपण इतक्या मोठ्या संख्येने जमला त्याबद्दल आपला सर्वांच मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो